नमस्कार, मी Anuja shinde. तर आज तुम्ही काहीतरी मस्त रेसिपी पाहणार आहात. तर तुमच्याकडे पाहुणे आले असतील आणि तुमच्याकडे जर या गव्हाच्या कण्या अवेलेबल असतील घरामध्ये किंवा दलिया म्हणा तुम्ही घरात जर आणून स्टोअर केलेला असेल तर तुम्ही झटपट ही अगदी वीस मिनिटामध्ये रेसिपी बनवू शकता. पण मी काय केलं तर ही रेसिपी बनवण्यासाठी गहू हे आपले गिरणीवरूनच भरडून आणले आणि त्याला चाळून घेतलं व्यवस्थित. मग त्याच्यानंतर काय, गव्हाचे कण्या आहेत त्या एकीकडे झालेल्या तर त्या घ्यायच्या वाटीभर आपल्याला. तर या गव्हाच्या कण्या घरच्याच आहेत. तर तुम्ही दलिया जो आणतो मार्केटमध्ये तो शक्यतो डाळीचापासून पण बनवतात, पण हे गव्हाचं असल्यामुळं अत्यंत पौष्टिक अशी रेसिपी बनणार आहे. तर आज मी बनवत आहे गुळातली लापसी. तर त्याच्यासाठी आपण एक वाटीभर या ठिकाणी गव्हाच्या कण्या घेतलेल्या आहेत. तर साजूक तूप दोन चमचे वापरलेला आहे मी या ठिकाणी आणि साजूक तुपावरती आपल्याला अशा गव्हाळ होऊपर्यंत ह्या कण्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. तर खूप सुंदर रेसिपी आणि परफेक्ट पाण्याचं प्रमाण मी तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे. पौष्टिक तर आहेच, पण प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता किंवा अगदीच लहान मुलांनासुद्धा हा पदार्थ तुम्ही आधीमध्ये आठवड्यातून एक वेळेस देऊ शकता. तर आपल्याला या गव्हाच्या एक वाटी कणीसाठी आपल्याला तीन वाटी पाणी हे गरम करून घ्यायचं आहे, साधारणतः तीन वाटी. पण जर तुम्ही मार्केटमधून आणलेला असेल दलिया तर तीन वाटी प्रमाण हे परफेक्ट आहे. तर मी या ठिकाणी थोडंसं वरती टाकलेलं आहे, म्हणजे साडेतीन वाटी पाणी घातलेलं आणि सिट्ट्या पण तशा जास्तच करून घेतलेल्या. चार ते पाच सिट्ट्यामध्ये आपलं हे व्यवस्थित होऊ शकतो. गव्हावरती पण असतं की पाण्याचं प्रमाण कसं लागतं. जर तुम्ही दलिया वापरणार असाल बाजारातला तर त्याच्यासाठी तीन वाट्या पाणी हे प्र परफेक्ट प्रमाण आहे. एकास तीन हे प्रमाण परफेक्ट आहे. तर कुकरचं आपण या ठिकाणी झाकण लावून घेतलेलं आहे. चार पाच सिट्ट्या झालेल्या आहेत. तर याच्यासाठी मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तर या ठिकाणी मी सोपचं पावडर घेतलेलं आहे, परत सुंठ पावडर घेतलेलं आहे आणि आपलं विलायची पूड आपली वाटून घेतलेले आहे आणि थोडेसे आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत या ठिकाणी, काजू कतरण वगैरे. तर आपण या ठिकाणी काजू हे तुपामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळं काय होतं, खाण्यासुद्धा आपले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते व्यवस्थित लागतात. त्याच्यानंतर थोडेसे मनुके मी या ठिकाणी वापरणार आहे, ते सुद्धा मी तुपामध्ये हलकेसे परतून घेतलेले आहेत. परतल्यानंतर याची चव, जो आपला कच्चेपणा असतो ना तो लागत नाही, त्याच्यामुळं आपण हे ड्रायफ्रूट सगळे भाजूनच घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपण जे काजू बदाम कतरण घेतलेली आहे तर ते सुद्धा आपण या ठिकाणी परतून घेतली. त्याच्यानंतर आपली या ठिकाणी लापसी पाहू शकता तुम्ही, अगदी व्यवस्थित शिजलेले आहे. व्यवस्थित शिजल्यानंतर गूळसुद्धा व्यवस्थित मिश्रण म्हणजे मिसळला जातो आणि खाण्यासुद्धा खूप छान लागते. व्यवस्थितच शिजवून घ्यायचं आहे आपल्याला हे मिश्रण. एक वाटीसाठी एक वाटी प्रमाण गुळाचं मी पावडर या ठिकाणी वापरत आहे. त्याला व्यवस्थित मिक्स करून मगच मी गॅसवरती ठेवणार आहे.
तुम्हाला साखर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये साखरसुद्धा वापरू शकता. याला एकजीव करायचा आहे, बारीक गॅस ठेवायचा. एकजीव करत असताना गॅस कुठेही आपल्याला वाढवायचा नाही आहे, कारण कण्या ह्या परफेक्ट शिजलेल्या आहेत आपल्या. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही कशी रेसिपी झालेली आहे, ती अगदी सुंदर झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये सर्वात शेवटी आपल्याला आपण जे पावडर तयार करून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत. सोप पावडर या ठिकाणी आपण घालून घेणार आहेत. सोपमुळं ना एकदम जबरदस्त टेस्ट येते आपल्या गुळाच्या लापसीसाठी, त्याच्यामुळं सोप हे अवश्य वापरा. तुम्ही जो पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याने एक चमचाभर वापरू शकता. विलायची पूड घालायची आहे. हे सगळं मिश्रण एकजीव करायचं आणि त्याच्यानंतर झाकण ठेवून दोन मिनटं वाफ काढून घ्यायची. आपली लापसी खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला ही सांगायला विसरू नका, मला कमेंट करा. Thank you for watching आणि नवीन व्हिडिओ होईपर्यंत जय श्रीकृष्ण. Thank you again. आणि सर्वात शेवटी राहिलेले काजू वगैरे घालायचे आहेत.
मम्मी.